श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, आज आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कारण आज आपण माहिती पाहणार आहोत महाशिवरी शिवरात्रीच्या पवित्र अशा दिवसाची. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. महाशिवरात्रीचा पवित्र दिवस म्हणजे स्वामी भक्तासाठी तर एक दिव्य संधीच आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, महाशिवरात्री म्हणजे केवळ एक सण नाही, तर तो एक जागृतीचा दिवसच आहे. तो आपल्या आत्म्याला शिवतत्वाशी जोडणारा आणि स्वामी समर्थाच्या कृपा आशीर्वादाने जीवनाला संधी देणारा, दिशा देणारा एक अद्भुत अद्भुत असा क्षणच मानला आहे. या दिवशी महादेवाची उपासना आणि स्वामी समर्थाची सेवा जर आपण एकत्र कर केली तर त्या भक्ताच्या आयुष्यात आड आयुष्यातील अडथळे, संकटे आणि दुःख तर आपोआपच दूर व्हायला सुरुवात होत असते. स्वामी समर्थ हेच दत्तावतार आणि दत्त म्हणजेच त्रिमूर्तीचा संगम, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. म्हणूनच महादेव आणि स्वामी हे काही वेगळे नाहीत. शिवतत्व आणि स्वामीतत्व एकच असते, एकच आहे सुद्धा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर मनापासून काही सेवा केल्या तर ती सेवा थेट स्वामींच्या चरणीसुद्धा पोहोचत असते. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी स्वामी समर्थ आणि महादेवाच्या अशा कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर त्या आपण पाहणार आहोत. तर पहिली सेवा आहे, पहाटे लवकर उठायचं आहे आणि पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे आणि एक संकल्प घ्यायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठणे अत्यंत शुभ मानले जाते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे कोणत्या वेळी, तर चार ते पाच या वेळेत उठायचं आहे. पहाटे स्वच्छ स्नान करायचं आहे आणि जर शक्य असल्यास अंगाला उटणे लावून किंवा गंगाजलाने जर आपण स्नान केलो, आंघोळ केलो तर ते अधिकच चांगले असते. आंघोळ केल्यानंतर देवासमोर उभे राहून हात जोडायचा आहे आणि संकल्प करायचा आहे. तर संकल्प काय करायचा आहे, तर आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी मी महादेव आणि श्री स्वामी समर्थ यांची सेवा करणार आहे. माझ्या कुटुंबासाठी, माझ्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी आणि आत्मिक उन्नतीसाठी ही सेवा मी अर्पण करीत आहे. अशा प्रकारची सेवा मनापासून आपण संकल्प करायचा आहे. उभा टाकून देवाच्या आपल्या जो देवघरा असतो त्या देवाच्या समोर उभा टाकायचा आहे किंवा बसायचा आहे आसन घेऊन आणि असा संकल्प करायचा आहे. त्यानंतर हा संकल्प आपण मनापासून केला की दिवसभरातील प्रत्येक कृती ही अत्यंत पुण्यकारक ठरणार आहे. त्यासाठी संकल्प करून पूजा केलेली लवकर देवापर्यंत पोहोचत असते.
शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. सर्वात महत्त्वाची सेवा आहे. काय करायचं आहे तर शिवलिंग म्हणजे आपल्या महादेवाची जे लिंग असतो त्या लिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर आपल्याला मंदिरात जाऊन अभिषेक करणं शक्य नसेल तर आपण घरातील जे शिवलिंग आहे तिथे सुद्धा अभिषेक करू शकतो. अभिषेकासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आणि अभिषेक कशाचा करायचा आहे ते पण सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला शुद्ध पाणी, दूध, दही, मध, साखर, तूप, बिल्वपत्र, पांढरी फुले. तर आपल्याला पंचामृत लागणार आहे. दूध, साखर, मध, तूप, दही म्हणजे पंचामृत लागणार आहे. आपण शुद्ध पाण्याने पंचामृताने आपणाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पांढरी फुले म्हणजे आपण कशाची पांढरी फुले, धोत्र्याची पांढरी फुले किंवा आपण कोणती पण पांढरी फुले आपण त्या दिवशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर बिल्वपत्र, बिल्वपत्र म्हणजे बेलाची पाने, बिल्वपत्र म्हणजे बेलाची पानेसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करत करत आपल्याला काय करायचं आहे, जो पंचामृत आहे त्या पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. अगोदर काय करायचं आहे, पाण्याचा अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताचा करायचा, त्याच्यानंतर परत एकदा पाण्याचा अभिषेक करायचा. आणि प्रत्येक थेंब पाणी अर्पण करताना मनातील नकारात्मकता वाहून जात आहे अशी आपण मनातल्या मनात भावना ठेवायची आहे. तर ते आपण प्रत्येक थेंब महादेवाच्या पिंडीवर ओतत आहोत तर अशी भावना ठेवायची आहे की आता माझ्यातली नकारात्मकता सगळी वाहून जात आहे, आमच्या घरातली नकारात्मकता वाहून जात आहे, आयुष्यातील नकारात्मकतासुद्धा वाहून जात आहे, अशी भावना आपल्या मनात ठेवायची आहे. स्वामी भक्तासाठी विशेष आहे. अभिषेक करताना मनात श्री स्वामी समर्थ हाही जप करावा, कारण स्वामी हेच शिवतत्वाचे साकार रूप आहेत. स्वामी सुद्धा हे शिवतत्वाचेच साकार रूप आहेत, कारण ब्रह्मा, विष्णू, महेश या दत्ताचा अवतार आहेत आणि स्वामी समर्थ सुद्धा दत्तांचाच अवतार आहेत. त्यामुळे आता आपल्याला बिल्वपत्र म्हणजे बेलपान अर्पण करताना त्रिदेवांचे प्रतीक आहे. त्या बि ते बिल्वपत्र म्हणजे काय आहे तर त्रिदेवांचं प्रतीक आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्याचं प्रतीक आहे, म्हणजे तीन पानाचं बेलपत्र. बिल्वपत्र हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. बेलपत्र त्यांच्या तीन पानात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. प्रत्येक बेलपान अर्पण करते वेळेस म्हणायचं आहे त्रिदल त्रिगुणा त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रयायुधम, अशा प्रकारचं आपल्याला म्हणायचं आहे. पुन्हा एकदा ऐका, त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम त्रिनेत्रम च त्रयायुधम असा मंत्र म्हणायचा आहे. अशी भावना असावी की हे महादेव, माझ्या तीन प्रकारच्या तापांना, आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक, हे जे तीन ताप आहेत या तापांना दूर करा. आणि आता उपवास आणि जप काय करायचा आहे? उपवास आणि जप म्हणजे आपल्या आत्मशुद्धीचा एक मार्ग असतो. जर तुम्हाला उपवास जमत नसेल, नाही केला, फक्त सेवा केल्या तरी पण चालणार आहे. तर महाशिवरात्रीला उपवास करण्याची परंपरा तर पूर्वीपासूनच आलेली आहे. पूर्ण उपवास शक्य नसल्यास आपण फळाहार करावा किंवा आपण साबुदाणा, केवळ अन्य त्याग नव्हे तर वाईट विचारांचा त्यागसुद्धा एक प्रकारचा उपवासच आहे. या दिवशी शक्य तितका वेळ जपातच घालायचा आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा किंवा शक्य तितका जप करायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ हा सुद्धा अखंड जप करायचा आहे. स्वामींच्या फोटोसमोर बसून ध्यान करायचे आहे, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहायचे आहे आणि मनातील सर्व वेदना त्यांच्याकडे अर्पण करायचे आहेत. आपल्या मनात जे दुःख आहे, काय आपल्या नकारात्मकता आहे ती सगळी निघून जाते. स्वामींच्या डोळ्यात पाहायचं आहे आणि आपल्याला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. आपण जर स्वामीकडे पाहिलो तर स्वामी आपल्या डोळ्यातून सर्व काही पाहतात आणि ते आपले दुःख वेदना सर्व दूर करत असतात. आणि त्यानंतर आपल्याला रुद्राभिषेक किंवा शिवमहिम्न स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला जर शक्य असेल तर रुद्राभिषेक करावा किंवा ऐकावा. शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्राष्टक पठण करणे अत्यंत पुण्यदायी असते. स्वामी भक्तांनी या दिवशी श्री स्वामी समर्थ आरती नक्की म्हणायची आहे. आरती करताना भावना अशी असावी की स्वामी तुम्हीच माझे रक्षण करते आहात अशी म्हणून आपणाला आरती करायची आहे. त्यानंतर रात्र जागरण आणि भक्तीचा उत्कर्ष म्हणजेच महाशिवरात्रीचा पवित्र दिवस आहे. शक्य असल्यास रात्री जागरण करायचं आहे. भजन, कीर्तन, मंत्रजाप जी जी सेवा करता येईल ती ती सेवा करायची आहे. या चार प्रहारामध्ये पूजा करण्याची परंपरा पहिल्यापासूनच होत आलेली आहे. पहिला प्रहरमध्ये काय करायचं आहे तर फक्त पाण्याचा अभिषेक करायचा आहे. दुसऱ्या प्रहरमध्ये फक्त दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि तिसऱ्या प्रहरमध्ये फक्त मधाचा अभिषेक करायचा आहे आणि चौथ्या प्रहरमध्ये पाणी आणि बिल्वपत्र या दोन्हीचा अभिषेक करायचा आहे. आणि प्रत्येक प्रहरात आपणाला म्हणायचं काय आहे, ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ हे जप करत करत ही चारीही प्रहर आपणाला पूजा करायची आहे.
तर आता दान सेवा काय करायची आहे आणि खरी शिवभक्ती म्हणजे काय असते तर ते सुद्धा सांगणार आहे. तर महादेवाला खूप साधेपणा अत्यंत प्रिय आहे. आपण जी साधी करतो तीच महादेवाला अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच या दिवशी गरिबांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे किंवा गाईला चारा देणे हे अत्यंत पुण्याचं काम असतं. त्यामुळे आपण जर ही तीन कामं केलो तर आपल्याला महादेव लवकरात लवकर प्रसन्न होतील. आणि स्वामी भक्तांनी एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करायची आहे, कारण स्वामी म्हणत असतात, जो माझ्या लेकरांना मदत करत असतो त्यांच्या पाठीशी मी नेहमी उभा राहत असतो. मनातील अहंकाराचा सुद्धा त्याग करायचा आहे. महाशिवरात्री म्हणजे हा अहंकार सोडण्याचा दिवस असतो. महादेवाने विष पिऊन जग वाचवलेले आहे. त्यांच्यातील सहनशीलता आपण शिकायची असते. स्वामी भक्तांनो, मनातला राग, द्वेष, मत्सर त्यांचा त्याग करायचा आहे. एखाद्याशी भांडण असेल तर त्याची माफी मागायची आहे किंवा माफ करायचं सुद्धा आहे. त्यानंतर स्वामी चरित्राचं वाचन करायचं आहे. या दिवशी स्वामी चरित्र स्वामी समर्थ चरित्रमधील एखादा अध्याय तरी वाचायचा आहे किंवा त्यांच्या लीलांचे चिंतन तरी करावे कमीत कमी. वाचन करताना अशी भावना ठेवायची आहे की स्वामी, तुमच्या कृपेने माझे जीवन जीवन पूर्णपणे उजळून निघाले आहे. अंतर्मनात शिव आणि स्वामींची आपणाला स्थापना करायची आहे. म्हणजे मनातल्या मनात आपणाला स्वामी महाराज आणि महादेवाची मूर्ती असं स्थापन करायची आहे. आपणाला मनातल्या मनात दिसू द्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे अंतर्मनातील भक्ती ही केवळ बाह्यपूजा न करता मन शुद्ध ठेवणे गरजेचे आहे. महादेव म्हणता म्हणजे शांतता आहेत, स्वामी म्हणजे संरक्षण करणारे आहेत. दोघांचे तत्व जर एकत्र आले तर जीवनात आपोआपच स्थैर्य प्राप्त होत असते. तर आता आपणाला महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण मनापासून सेवा केलेली आहे तर स्वामी आपल्याकडे नक्कीच पाहणार आहेत. कदाचित आपल्याला तत्काळ चमत्कार दिसणार नाही, पण हळूहळू जीवनात बदल जाणवायला सुरुवात होत असते. जिथे श्रद्धा असते तिथे कृपा तर असणारच आहे. जिथे नामस्मरण असते असते तिथे संकट तर दूर पळूनच जाते. जिथे स्वामी असतात तिथे भीती तर राहणारच नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मी एकटा नाही, स्वामी आणि महादेव दोन्हीही माझ्या पाठीशी आहेत. आता शेवटला काय करायचं आहे तर डोळे मिटायचं आहे आणि मन शांत करायचं आहे आणि हळूच म्हणायचं आहे, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. हा मन हा जप जर तुमच्या घरात शांती आणेल, मनात समाधान आणेल आणि जीवनात प्रकाशसुद्धा आणल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी समर्थ आणि महादेव आपल्यावर अखंड कृपा ठेवू.